श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, श्रावण महिन्यातला उद्या आहे दुसरा शनिवार. उद्या आहे 2 ऑगस्ट. तर बघा, 2 ऑगस्टला आहे दुसरा शनिवार. तर 25 जुलैपासून श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. साधारण महत्त्वाचे असलेल्या श्रावण महिन्यामध्ये हजारो घरांमध्ये ज्योतीचा कागद लावून श्रावणातील व्रतांचे आचरण केले जाते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला विशेष असं महत्त्व असल्यानं शिवाच्या पूजनासाठी श्रावण महिना सर्वोत्तम महिना मानला जातो. तर प्रत्येक दिवशी येणाऱ्या व्रताचे महत्त्व हे वेगवेगळे असते. तर यंदा 2025मध्ये श्रावणात एकूण 5 शनिवार आलेले आहेत. श्रावणी शनिवार हा 26 जुलै या दिवशी होता पहिला आणि उद्या असणार आहे दुसरा. तर या दिवशी आपण मारुतीची पूजा करून श्रावणातील प्रत्येक शनिवारी मारुतीची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे असते. तर शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे श्रावणात मारुती रायाला तेल, सिंदूर, रुईच्या पानांची माळ अर्पण केली जाते. तसेच षडोपचार पूजन केले जाते. मारुतीरायांना आवडणाऱ्या नैवेद्याचा भोग जो आहे तो दाखवला जातो. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून प्रसाद अर्पण केला जातो. तसेच पिंपळाच्या ठिकाणी जाऊन पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. जर पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शक्य नसेल तर घरीच हनुमंताची पूजा करून नामस्मरण करावे. याने आपल्या सर्व काही दोष व्याधी दूर होतात. पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होत असतो. वेदकाळापूर्वीच हिंदू संस्कृतीत अश्वत्थ वृक्षालाच निर्मितीचे प्रतीक मानलं गेलं आहे. तेव्हापासून हा वृक्ष म्हणजेच पिंपळ वृक्ष हा अतिशय पूजनीय मानला जातो. तर पुढे ऋग्वेद काळात यज्ञकर्मात अग्निमंथनासाठी लागणारी उत्तरारणी अश्वत्थापासून बनवली गेली. उपनिषद काळात अश्वत्थी देवस्थान मानले गेले आणि त्यानंतरच पिंपळाच्या झाडाची पूजा करायला सुरुवात करण्यात आली. तर असाच एक प्रभावी असा उपाय उद्या आपल्याला दुसरा जो श्रावणी शनिवार आहे तर त्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. या उपायामुळे काय होईल तर आपलं सर्व कर्ज फिटेल, शत्रू संपेल, आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच हा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. श्रावण शनिवार जो आहे हा खूप महत्त्वाचा असतो. श्रावणी शनिवारचा उपवास देखील केला जातो, कारण की या श्रावणी शनिवारचा उपवास तर यामुळे आपल्या कुंडलीतील राहू, शनी, केतू जे ग्रह आहेत तर ते शांत होतात. त्याचबरोबर आपल्यावरती परमेश्वराची कृपा होत असते. शनी जे ग्रह आहेत ते सर्वांनाच माहीत आहे की या दिवशी आपण त्यांची देखील पूजा करत असतो आणि मारुतीरायाची देखील या दिवशी पूजा केली जाते. शनिग्रहाची पूजा केल्यामुळे म्हणजे शनिदेवाची पूजा केल्यामुळे मारुतीरायाची कृपा आपल्यावरती राहते. आपल्याला जर शनीची साडेसाती किंवा शनीची शनी चालू असेल तर त्या सर्व त्रासापासून आपली मुक्तता होत असते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण पिंपळाच्या झाडामध्ये स्वतः भगवान विष्णू हे निवास करत असतात. तर हे आपल्याला विष्णू पुराणामध्ये अधोरेखित केलेलं देखील आढळून येत असतं. तर असाच हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती समजेल. झाडाची पूजा केल्यामुळे आपले सर्व जे काही ग्रह आहेत तर ते देखील शांत होत असतात. म्हणजेच आपल्या कुंडलीमध्ये कोणता ग्रह जर कमजोर असेल तर तो ग्रह आपल्याला शुभ परिणाम देत असतो. आपल्याला पितृशास्त्रामध्ये देखील याचंच वर्णन करण्यात आलेलं आहे की ज्यावेळेस आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करतो त्यावेळेस आपले जे काही पितृदोष आहेत तर ते देखील नष्ट होतात. कारण ज्यावेळेस आपले पितृ हे पृथ्वीतलावरती येतात तर ते त्यावेळेस ते कुठे निवास करत असतात तर ते पिंपळाच्या झाडावरतीच निवास करत असतात. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे सर्व पितृ जे आहेत तर ते शांत देखील होत असतात, तृप्त होत असतात. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे कशासाठी तर ते आपण बघूया. खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्याला कष्टाचं मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जातो. आजारपण आहे, घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ज्या वेळेस पितृदोष असतो त्यावेळेस कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, सतत त्या चंचल असतात आणि घरातून निघून जात असतात. त्यामुळे देवी लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं त्यासाठी भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी आपल्याला देवी लक्ष्मी याच जागेवर राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली जाते. तर एक वेळेस देवी लक्ष्मीची केलेली सेवा ही कमी केली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा करणं गरजेचं आहे. जितकी तुमच्याकडनं भगवान विष्णूची सेवा होईल तितकी तुम्ही त्या काळामध्ये करायची असते. आता चातुर्मास चालू आहे, भगवान विष्णू योग निद्रेमध्ये असतात, त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा जर आपण केली तर अखंड आपल्यावरती कृपा होते. त्यामुळे घरामध्ये तुम्ही विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यासारख्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्राचं रोज घरामध्ये पठण करा किंवा मोबाईलला यूट्यूबला लावून तुम्ही श्रवण करू शकता. त्याचबरोबर शिवलीलामृत, त्याचबरोबर गुरुचरित्र, नवनाथ पारायण यासारख्या सर्व ग्रंथाचं, स्तोत्रांचं आणि मंत्राचं जरी पठण केलं, जे काही आदिव्याधी, भूत प्रेत पिशाच बाधा तुमच्या घरामध्ये असेल, एखादा शत्रू आहे तुम्हाला तो खूप त्रास देत आहे किंवा त्याचबरोबर तुमच्यावरती काही कर्ज झालेलं आहे, अशा सर्व त्रासांपासून आपली सुटका होत असते.
ह्या संकटातून आपल्याला बाहेर काढलं जातं. त्यासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये प्रभावी उपाय सांगितले जातात. हे जरी आपण केले तरी त्याचेसुद्धा आपल्याला खूप फायदे आहेत, तर ते बघायला मिळत असतात. आता बघा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं, उद्या शनिवार आहे, सकाळी लवकर उठायचं. त्यानंतर तुम्हाला अंघोळच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवघरातील पूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता सकाळी तुम्ही 11 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला लेट जर झाला तर तुम्ही 11पर्यंत करू शकता, त्यानंतर तुम्ही करू शकत नाही. किंवा तुम्ही 2 वाजेपर्यंत केला तरी चालेल जर लेटच झाला असेल तर. एक तांब्याचा तांब्या घ्या, पाणी भरून घ्यायचं, स्वच्छ पिण्याचं पाणी त्यामध्ये भरायचं आहे. एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेलाचा दिवा घ्यायचा आहे. दूध घ्यायचं आहे, गाईचं दूध घ्यायचं, एक बेलपान घ्यायचं आहे. तर जिथे तुमच्या जवळ आजूबाजूला कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. दुधामध्ये बेल टाकून ते दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला दूध बेल अर्पण करायचं आहे आणि तिथं जो तुम्ही दिवा नेलेला आहे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर ही सेवा करत असताना तुम्हाला ओम नमः भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमः भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करीत प्रदक्षिणा घालायची आहे आणि तिथे तुम्हाला नमस्कार करून प्रार्थना करून घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या दुसरा श्रावणी शनिवार आहे तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्कीच याचा तुम्हाला सकारात्मक असा अनुभव पाहायला भेटेल. तर तुम्ही नक्की उपाय करा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.